असू द्या, असू द्या, रडू नका, जाऊ द्या. काय प्रत्येक शेतकऱ्याची हीच व्यथा आहे बरं का. नाही नाही, तुम्हाला न्याय भेटणार बरं का.
नमस्कार मंडळी, तर गट क्रमांक 35 मध्ये पहिला क्रमांक केलेला राऊतवाडीचा सुंदर.
राऊतवाडीचा सुंदर.
तर हे मालक काय बोलतात ते त्यांचं मत ऐकूया.
काय नाही, सामान्य मालकाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय नाही. जे ते सामान्य मालक बाजूला राहतात. आज तुम्ही माझ्यापेक्षा आला, मी तुमचं आभारी मानतो, आभार व्यक्त करतो. सगळी मोठ्या बैलांच्या मागे पळते ती. असं या अमुक आता बैलांची नावं घ्यायला आपल्याला हे नाही, काही घेऊ बी नाही ती. विषय काय आहे की सामान्य बैल बैल राहायला पाहिजे मैदानात, ही माझी मनापासून हे आहे. आज सुद्धा एवढं हिंद केसरी सेवागिरी महाराजांचं मैदान आहे. माझी अशी अपेक्षा आहे की 10 सिमी होणार आहेत ना, 10 सिमीतलं 5 सिमी टाच व्हायला पाहिजेत, टाच व्हायला पाहिजे. ही सगळी मोठी एकात लागली पाहिजे. काय ती त्यांची त्यांना बी कळलं पाहिजे ना. माझा बैल नाही राहून द्या फायनलला, नाही राहिला मी तसा वेळ नेईन, त्याचा विषय नाही, पण सामान्य दुसऱ्याचा बैल राहायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. आणि बैल माझा आहे का नाही, जवळजवळ 8 ते 10 महिने माझा बैल आजारी होता. 8-10 महिने त्याला निमोनिया झालता किंवा लंपीच्या सारख्या बेकार आजारात नाही. सगळे म्हणतात अमुक अमुक मोठा बैल ह्या बिमारीतनं बाहेर निघाला. माझा बैल कशात निघालाय? माझा बैल त्यातनंच निघालाय. पण माझी कोण मुलाखत घ्यायला येते? माझी कोण मुलाखत घ्यायला येत नाही आणि मुलाखत घेऊ बी नाही, माझी घेऊ बी नका. पण आज जे आता जी शिमी जी होणार आहेत, हे शिमी पहिले 10 शिमी आहेत ना, माझी सेवागिरीच्या चरणी प्रार्थना आहे की पहिले 5-6 शिमीत या सगळ्या टाच गाड्या निघून जाव्यात. माझी गाडी नाही राहून द्या, सामान्य गाडी राहायला पाहिजे ह्या पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. माझा.